मागील 2 ते 3 दिवसापासून राज्याच्या विविध भागात पावसाने हजेरी लावली आहे. त्याचप्रमाणे पंढरपूर शहरात देखील अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाल्याचे दिसून आले आहे. पाण्यामुळे सखल भागातील घरामध्ये पाणी शिरल्याचे दिसून येत आहे. रस्त्यावर पाणी साठल्याने उपनगरामध्ये जाणारे सर्व रस्ते बंद झाले आहेत, तर अनेक ठिकाणी नगरपालिकेच्या गाळ्यामध्ये पाण्याचा शिरकाव झाला आहे. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे पंढरपूर शहरातील चप्पल लाईन येथे अनेक गाळाधारकांच्या दुकानात पावसाच्या आणि गटारीचे पाणी शिरून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे छोट्या मोठ्या व्यवसायधारकांना पावसाचा मोठा फटका बसत आहे. पावसाळ्याच्या अगोदर पालिका प्रशासनाने नालेसफाई करणे गरजेचे होते, मात्र पालिका प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे आणि लोकप्रतिनिधींच्या नाकर्तेपणामुळे आज पंढरपूर शहरातील छोट्या मोठ्या व्यापारी वर्गाचे मोठे नुकसान होत आहे. मागील 2 ते 2.5 वर्षापासून पंढरपूर नगरपालिकेवर प्रशासकीय राजवट आहे. वारंवार सांगून देखील पालिका प्रशासन सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवत नाही. एकीकडे पंढरपूरची नगरपालिका सक्षम नगरपालिका म्हणून ओळखले जाते, तेवढेच काय तर नगरपालिकेला स्वच्छतेचा पुरस्कार देखील कित्येक वेळा मिळाला आहे. तर दुसरीकडे नालेसफाई न केल्यामुळे पावसाचे पाणी आणि गटारीचे घाण पाणी दुकानांमध्ये शिरल्याचे दिसत आहे. तसेच एक लोकप्रतिनिधी म्हणून आमदार समाधान आवताडे यांनी पालिका प्रशासनावर वचक ठेवणे गरजेचे होते. मात्र पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर आमदार समाधान आवताडे हे दिल्लीवारी करत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीला हजेरी लावत आहेत. दुसरीकडे नागरिकांना पावसाळ्यामुळे आर्थिक तोटा बसत आहे. त्यामुळे नागरिकांमधून आणि सर्वसामान्य जनतेमधून नाराजगीचा सूर व्यक्त होत आहे.